नमस्कार प्रेक्षकांनो, तुमच्या ह्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, मधुभाऊ हे सायलीला भेटायला घरी आलेले असतात. आता ते सायलीला म्हणतात की माझं भेटून झालं तर सायली मी येऊ का आता? सायली म्हणते नका ना मधुभाऊ, माझं मन नाही भरलं हो, तुम्ही इथेच थांबा ना अजून थोडा वेळ. तितक्यात आता अस्मिता आणि पूर्णाई येत असतात. त्या दोघी आता बाहेरूनच अर्जुनला आवाज देत म्हणतात की अर्जुन, घरी पाहुणे आले आहेत हे तुम्हाला सांगितलं नाहीस? असं पूर्णाई खूप रागाने आता अर्जुनला विचारतात. इकडे आता मधुभाऊ त्यांना म्हणतात, अहो पण मी तर आता निघणारच होतो. पण आता पूर्णाईला काही मधुभाऊंशी बोलायचं नाही आहे. तर रागानेच अर्जुनला म्हणतात की अर्जुन, मी काहीतरी प्रश्न विचारला आहे की घरामध्ये पाहुणे आले आहेत आणि हे मला माहिती नाही, तू मला का नाही सांगितलंस? तेव्हा आता प्रेक्षकांनो अर्जुन आणि सायली ह्या दोघांनाही धक्का बसला आहे. नक्की पूर्णाई आणि मधुभाऊंचं असं काय बिनसलं आहे की ते दोघं एकमेकांशी, म्हणजे पूर्णाईला मधुभाऊंशी बोलायचं नाही आहे आणि सायलीला सुद्धा आता रागात दिसतंय पूर्णाई. तेव्हा आता पूर्णाई सायलीला कसं उत्तर देणार आणि मधुभाऊंना काय जाब विचारणार हेच आपल्याला पाहायचं आहे. तर असं रंजक वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.